नमस्कार, माझा बाजा चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान योजना ही एक केंद्र शासनाची योजना आहे. या योजनेअंतर्गत वर्षाकाठी सहा हजार रुपयाची रक्कम दिली जाते. याच माध्यमातून या योजनेअंतर्गत आतापर्यंत अठरा हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती, लाभार्थ्यांच्या खात्यावरती मिळालेले आहेत आणि त्याच माध्यमातून अठरा हप्त्यांचे दोन दोन हजार रुपयांची रक्कम प्रत्येक लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये मिळालेली आहे. मात्र आता एकोणीसशे हप्त्यांची तारीख निश्चित झालेली आहे आणि बऱ्याच या लाभार्थ्यांना असे प्रश्न निर्माण झालेले आहेत की बरेच व्हिडिओ व्हायरल होत आहेत की या शेतकऱ्यांनाच मिळणार, अमक असेल तर अशाच शेतकऱ्यांना मिळणार, म्हणजे युनिक I D प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात निर्माण झालेले आहेत की एकोणीसावा हप्ता आता सर्वांनाच मिळेल का नाही असे संभ्रम अवस्थेमध्ये शेतकरी किंवा लाभार्थी आहेत. याच माध्यमातून याबद्दल सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तत्पूर्वी या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेटची माहिती, व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. तर मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान योजना या योजनेच्या एकोणीसशे हप्त्यांची तारीख निश्चित झालेली आहे. म्हणजे चोवीस फेब्रुवारी रोजी एकोणीसशे हप्त्यांची प्रधानमंत्री व केंद्रीय कृषी मंत्री यांच्या माध्यमातून बिहारमध्ये एका कार्यक्रमाच्या माध्यमातून या हप्त्यांचे वितरण होणार आहे. यापूर्वीचा अपडेट आपण घेतलेलाच आहे. याच माध्यमातून किसान सन्मान योजनेचा हप्ता मिळवण्यासाठी युनिक I D हा महत्त्वाचा आहे असे बरेच व्हिडिओ समोर येत आहेत. तर मात्र हा व्हिडिओ काही पत खरा आहे किंवा खोटा आहे असेही म्हणत आहेत. याच माध्यमातून हा युनिक I D एकोणीसशे हप्त्यासाठी काही गरजेचं नाही. पुढील हप्त्यासाठी हा युनिक I D हा प्रत्येक शेतकऱ्यांकडे याचे कागदपत्र व प्रत्येक शेतकऱ्यांकडे हा युनिक I D असणं गरजेचं आहे. मात्र एकोणीसवा हप्ता मिळवण्यासाठी याची गरज नाही. शेतकऱ्यांचे केवायसी पूर्ण झालेले नसतील किंवा आज लँड सीडिंग नोचा प्रॉब्लेम दाखवत असेल तर त्याचबरोबर केवायसी पूर्ण करून घेणे व या सर्व बाबी हे अत्यावश्यक आहेत. या सर्व बाबी पूर्ण असतील तरच ही इतकेच खरे आहे की लँड सीडिंग नो त्याचबरोबर केवायसी पूर्ण झालेली नसेल तर या शेतकऱ्यांना एकोणीसशे हप्त्यापासून वंचित राहावे लागेल. मात्र हे इतकेच खरे आहे की ज्या शेतकऱ्यांचे केवायसी पूर्ण झालेली नसेल, ज्या शेतकऱ्यांचे सातबाऱ्याला आधार लिंक नसेल किंवा आधार लँड सीडिंगचा नो प्रॉब्लेम दाखवत असेल तर तो पूर्ण करून घेणे हा तितकेच महत्त्वाचा आहे. आणि हे पूर्ण झाल्यानंतर एकोणीसावा हप्ता हा युनिक I D शिवाय मिळू शकतो. आणि वीसव्या हप्त्यासाठी जे काही नवीन नियम व अटी लागू करतील किंवा हा युनिक I D compulsory करण्यात येणार आहे असे संकेत दिसत आहेत. मात्र एकोणीसव्या हप्त्यांसाठी हा युनिक I D तितका महत्त्वाचा नाही. एकोणीसावा हप्ता हा सर्वांना, सर्व लाभार्थ्यांना, ज्या के लाभार्थ्यांचे केवायसी व लँड सीडिंग नो हे सर्वच प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले आहेत त्यांना एकोणीसावा हप्ता नक्कीच मिळणार आहे. आणि एकोणीसावा हप्ता चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बिहारमधून प्रधानमंत्र्यांच्या माध्यमातून वितरण होणार आहे. हाच होता महत्त्वाचा अपडेट आणि बरेच लाभार्थी यापासून संभ्रम अवस्थेत होते, त्यांच्यासाठी हा एक महत्त्वाचा अपडेट होता. तर मित्रांनो, एफ टी ओ म्हणजे फंड ट्रान्सफर ऑर्डर्स निघाल्यानंतर आठ दिवसामध्ये हा फंड ट्रान्सफर केला जातो किंवा दोन हजार रुपयाची रक्कम ही केली जाते. एफ टी ओ दाखवत असेल तर सर्वांना हे फंड ट्रान्सफर फंड म्हणजे दोन हजार रुपयाची रक्कम प्रत्येकाच्या खात्यामध्ये मिळेल. तर मित्रांनो, हीच होती आजची अपडेट. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.